काय आमदार शरददादा सोनवण्याचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा? आता रक्तदान देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने होत.
दादा म्हणजे एक सर्वसामान्यांशी नाळ असणारा माणूस आहे आणि दादांना एक नेहमीच आहे ना, जनता हीच दादांची ऊर्जा आहे आणि सदैव जनतेसाठी अहोरात्र आहे ना. आता तुम्ही बोलले का दादांना या नवीन नवीन संकल्पना का सुचतात, तर त्याच्यासाठी ना सदैव आहे ना जनतेच्या विकासाचा ध्यास, जनतेच्या सुखदुःखाचा ध्यास आणि ना त्याच्यासाठी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस आहे दादा. त्यामुळे दादांना सदैव ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, जनतेचं सुखदुःख काय आहे, जनतेच्या अडीअडचणी काय आहेत हे सुचतात. म्हणून दादांना आहे ना प्रत्येक वेळेस आहे ना वेगवेगळ्या संकल्पना सुचत जातात आणि त्या जनतेच्या हितासाठी असतात. दादांच्या वाढदिवसानिमित्त दादांना परमेश्वराकडे एकच मागल का दादांना एक उदंड आयुष्य मिळू दे आणि दादांना समाजाची सेवा करण्यासाठी प्रचंड संपत्ती मिळू दे, का जी संपत्ती दादांना समाजासाठी सदैव वाटता येईल. हेच दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आता या ठिकाणी विमा काढलेला आहे, विम्याचे पैसे देखील त्यांच्या खिशातून जाणार आहे असं समजतोय. मोठा आकडा आहे. आता खिशात हात घालणारा नेता पहिल्यांदा आपण पाहिलाय का? काय वेगळ्या पद्धतीने?
आतापर्यंत अनेक नेते पाहिलेत का जे जनतेच्या खिशात हात घालणारे दे- नेते आहेत, पण शरद दादा हा एक असा माणूस आहे तर जो नेहमी ना जनतेसाठी आपल्या खिशात हात घालतो, म्हणून जनता शरद दादांना आपला माणूस म्हणते.